श्री मल्लिकार्जुन हायस्कूल आणि रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालय इथं प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
श्री मल्लिकार्जुन हायस्कूल व रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालय, श्री सिद्धरामप्पा हत्तुरे प्राथमिक शाळा, श्री मल्लिकार्जुन बालक मंदिर यांच्या संयुक्त विद्यमानं शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य वैजनाथ हत्तुरे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून मजरेवाडी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सिद्धप्पा वरनाळ गुरुजी, प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी ऐश्वर्या कोरे, धरेप्पा हत्तुरे यांची उपस्थिती होती. अध्यक्ष आणि प्रमुख अतिथींच्या हस्ते भारत माता आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करून ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर सामूहिक राष्ट्रगीत घेण्यात आलं. यावेळी संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं, तसंच तंबाखू मुक्तीची प्रतिज्ञा घेण्यात आली. स्काउट गाईड तसंच आर एस पीच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट संचलन केलं.
जिजाऊ गाईड पथक यांचा संचलनाचा ट्रूप या ठिकाणी येतोय समोर, मंचासमोर. आणि या गाईड पथकांचा या जिल्हा मेळाव्यामध्ये सेकंड प्राइज मिळालेला आहे. जिल्हा मेळाव्यामध्ये उत्कृष्ट गाईड पथक म्हणून यांचा गौरव करण्यात आला. तो गाईड पथक या ठिकाणी आपल्या समोर संचलन करत आहे. त्याच्यानंतर आपल्या प्रशालेचा छत्रपती शिवाजी महाराज गाईड पथक यांचा संचलन आपल्या समोर जातोय. त्यांच्या मागोमाग येत आहे आपल्या प्रशालेचा आर एस पीचा मुलींचा पथक.
यावेळी शिक्षण संकुलातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक, पालक, शिक्षकेतर कर्मचारी आदींची उपस्थिती होती.